मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मंगळवार चार जूनला लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. लोकसभा निवडणूक काळामध्ये शासनाने चार वेळा ड्राय डे जाहीर केला आहे. मतदानाच्या दिवशीही ड्राय डे जाहीर केला होता. शासनाच्या वतीने अनेक वेळा ड्राय डे जाहीर केला जातो. चार जून रोजीही ड्राय डे जाहीर केला आहे. मात्र मान तालुक्यातील म्हसवड आणि या परिसरामध्ये बार आणि परमिट रूम दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत सुरू राहत आहेत. हे बाहेरून बार बंद असले तरी आतून सुरू असतात. त्यामुळे या भागामध्ये अजूनही ड्राय डे दिवशी उशिरापर्यंत धिंगाणा सुरूच असतो. तो रोखला जावा अशी मागणी सामान्य जनतेमधून होत आहे. याबाबत उत्पादन शुल्क विभागासह संबंधित अधिकारी यांचे म्हसवड शहरासह परिसराकडे काहीसे दुर्लक्ष होत असल्याचं निदर्शनास येत आहे. म्हसवड शहरामध्ये ड्राय डे दिवशी मद्य विक्री होत नसल्याचे सांगितलं जात असले तरी प्रत्यक्षात मात्र मद्यविक्री राजरोसपणे सुरूच असते. ड्राय डे संदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. ही बातमी वाचून तळीरामांचा आनंद गगनात मावणार नाही. लोकसभेचा निकाल लागताच दारू विक्री सुरू केली जाणार. आहार संघटनेच्या याचिकेवर सुनावणी करताना मुंबई उच्च न्यायालयाने हा निर्णय दिलाय. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी दारूबंदीचा निर्णय घेण्यात आला होता. त्याचप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांनी चार जूनला निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी संपूर्ण दिवस दारूबंदीचा आदेश जारी केला होता. या आचारसंहितेच्या काळात दारू विक्री बंद होती. मतदान झाल्यानंतर तळीरामांनी दारूच्या दुकानांवर मोठी गर्दी केली होती. पण निकालाच्या दिवशी ड्राय डे ठेवण्याचा निर्णय घेतल्यानंतर आहार संघटनेने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी घेत दारू विक्रेत्यांना दिलासा दिला. तसेच या निर्णयाने तळीरामांनाही आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.